गड माझ्या मागे उभा आहे याच्यासारखी शक्ती नाही असं धनंजय Munde म्हणालेत. माझ्याबाबत media trial सुरू आहे. संकटाच्या काळात गड माझ्या मागे उभा असल्याचं देखील मुंडेंनी म्हटलंय. संतोष देशमुख मारेकऱ्यांना फाशी द्यायला हवी, मंत्री झाल्यावर मी पहिल्यांदा गडावर आलो असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. त्यामुळे संकटाच्या काळात गड माझ्या मागे उभा असल्याचं वक्तव्य यावेळी धनंजय Munde यांनी केलंय. तर मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा गडावर आलो असल्याचंही त्यांनी वक्तव्य केलंय.
मी मंत्री झाल्यानंतर भगवान गडावरती दर्शनासाठी आलो नव्हतो. आज येणं हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आज उद्या आज उद्या, पण आज या ठिकाणी मी दर्शनाला आलो. काल रात्रीच आलो. काल रात्री माझं अतिशय चांगलं दर्शन झालं, पूजा झाली आणि आज दर्शन घेतलं. आता इथं दर्शन घेऊन मी पुढे मुंबईला जाणार आहे. हे संकट आज आलेलं नाही आहे, त्रेपन्न दिवसापासून आपण पाहताय. आज त्रेपन्नावा दिवस आहे की ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला टार्गेट करून एक ट्रायल चालवलं जातं आहे, media trial ज्याला आपण म्हणतो. आणि त्या मीडिया ट्रायलमध्ये कुठेही मी कधीही तीन महिन्यात या त्रेपन्न दिवसामध्ये एक शब्द, एक अवाक्षर शब्द मी बोललेलो नाही आहे. त्यामुळं संकट त्रेपन्न दिवसाचं होतं, या त्रेपन्न दिवसात कधीही मला इथे येता आलं असतं. स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे, ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल, जे कोणी कोणीही असो, कुणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे. ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे, तीच आजही माझी भूमिका आहे. ज्यांनी कोणी अशी निर्घृण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्त्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीनं टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा, हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे.